नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजेश दुबे. गेल्या 4 दिवसापासून मी कुटेंच्या प्रत्येक गोष्टीचा आढावा घेत होतो आणि कुटे हा विषय पटलावर कशा पद्धतीने मांडता येईल, कारण की कुटेंच्या माध्यमातून जी काही एक भूमिका निर्माण झाली ना, समाजामध्ये एक संभ्रमता निर्माण झाली की आता कुटे पैसे देण्याच्या मानसिकतेत नाही आहेत आणि या मानसिकतेमुळं सर्वसामान्य माणूस अस्ताव्यस्त झालेला आहे. सामाजिक परिस्थितीमध्ये करावं काय आणि पुढची भूमिका काय घ्यावी, कारण की आता सचिन उबाळे यांचंही उपोषण हे अल्टिमेटम देऊन थांबलेलं आहे आणि हे थांबल्यामुळं सामाजिक परिस्थितीमध्ये आता प्रत्येक गोष्टीचा विचार हा सामाजिक परिस्थितीमध्ये होणं गरजेचं आहे. कारण की ज्या पद्धतीनं सुरेश कुटे हा विषय लोकांनी विश्वासानं एक उमेदीनं ज्या पद्धतीने त्याच्याकडं पाहिलं होतं, तर शेवटी त्या उमेदीला सुरेश कुटेंनी स्वतःच्या हाताने पाणी फिरवून सामाजिक परिस्थितीमध्ये स्वतःची प्रतिमा इतकी डागाळली की आज त्या प्रतिमेला परत उजाळ्यात आणणं आणि सामाजिक परिस्थितीमध्ये परत प्रस्थापित करणं हे शक्यच राहिलेलं नाही. कारण गोरगरिबाचे पैसे ज्या पद्धतीनं लोकांनी अपेक्षेने आणि आकांक्षेने त्या मल्टीस्टेटमध्ये ठेवले होते आणि त्या मल्टीस्टेटच्या माध्यमातून सामाजिक परिस्थितीमध्ये खूप मोठी बदलाची भूमिका म्हणून पाहिलं जात होतं. कारण एवढा मोठा 25,000 कोटीचा डोलारा की ज्या डोलाऱ्याला पाहून प्रत्येक माणसाचे नेत्र दीपक व्हायचे आणि प्रत्येक माणसाला वाटायचं की एवढा मोठा माणूस आपल्याला फसवणार कसा. परंतु परिस्थितीच अशी निर्माण झाली की एका IT रेडनं ही परिस्थितीचं सत्यता काय आहे ती दाखवून दिली. कारण की या छोट्या मोठ्या गोष्टीतून सुरुवातीला आम्हालाही वाटलं होतं की ही छोटीशी रेड आहे आणि ही रेड झाल्यानंतर परत या गोष्टीचे म्हणजे विषय आहेत ते पूर्वपदावर येतील आणि पूर्वपदावर आले की सामाजिक परिस्थितीमध्ये परत एकदा कुठे हा विषय एक वलांकित होईल, चढता आलेख जो थोडा स्थिर झाला आहे तो पुन्हा उसळायला लागेल. परंतु हा आलेख नुसता उसळलेला नाही, तर हा आलेख पूर्णपणे जमीन उद्ध्वस्त झालेला आहे. कारण की या जमीन उद्ध्वस्त झाल्यामुळं सर्वसामान्य माणूस कशा पद्धतीनं आज फक्त त्याच्या पैशाची चाचपणी करण्यासाठी कुठेंच्या प्रत्येक तारखेला जीवानिशी हजर आहे. आज कुठला विषय कुठपर्यंत जातो, कशा पद्धतीनं हा विषय म्हणजे कुठे या विषयाशी मांडतायत, परंतु त्यांच्या वकिलाच्या माध्यमातून जो चालणारा पाडा आहे ना, तो पाडा मात्र रोखायला तयार नाही. आता फक्त बँकांचे नाव बदलत आहेत. पहिला ICICI बँकेचं नाव आलं होतं, ICICI आणि इंडिया बँकेमध्ये पैसे ट्रान्सफर होणार आहेत अशी भूमिका आली, पण पुढं चालून म्हणजे हे 25च्या नंतर ज्या काही PCR झाल्या त्या PCR मध्ये कुटेंनी पुन्हा ॲक्सिस बँकेचं नाव घेतलं. म्हणजे या बँका बदलत चालल्यामुळं आता भूमिका बदलत चालली का काय हाच मोठा प्रश्न निर्माण होतोय. कारण की कोणतीही गोष्ट जेव्हा स्थिर असेल ना, तर माणूस ठाम असेल ना, तर एकाच गोष्टीवर माणूस त्या गोष्टीचा आलेख करतोय ना. आता याच्या पुढं आता कुटेंनी 2 पिटिशन हायकोर्टात टाकल्या. एक सदर बाजार, जालना येथील सदर बाजाराच्या संदर्भात केस आहे आणि दुसरी की या बीड जिल्ह्यातील जितक्या FIR आहेत ते FIR crash करून मला पैशाची वाटप करायचं आहे आणि वाटप करण्यासाठी मला मुदत हवी. या हिशोबाच्या दोन बेल पिटिशन म्हणजे 2 पिटिशन उच्च न्यायालयात टाकण्यात आले. परंतु या सगळ्या गोष्टीचा जर आलेख घेतला तर आता या पिटिशन टाकून आणि या विषयाशी कसलाही एकमेकाशी घालमेल आता घालणं शक्य नाही. कारण की जेव्हा परिस्थिती हातात होती, जेव्हा परिस्थितीशी एक तुमच्याकडं एकरूपता होती, तुमच्याकडं ज्या पद्धतीने लोकांचे आशय होते, त्यावेळेस तुम्ही या गोष्टीचा आलेख मांडता आला नाही. फक्त तुम्ही काय विचार केलाय की तुम्ही आहे ती परिस्थिती ढकलण्याचा प्रयत्न केला आणि या ढकलण्याच्या नादात तुमची ही परिस्थिती झालेली की आज जवळपास 25 ते 26 गुन्हे बीड जिल्ह्यात दाखल झाले आहेत. बाहेरच्या ठिकाणी आज ज्या गुन्हे दाखल आहेत त्या गुन्ह्यांची संख्या आता दिवसेंदिवस वाढत चाललेली. प्रत्येकजण हतबल आणि निराश होऊन आता आपले पैसे सुरक्षित कसे होतील या संदर्भातून आता प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आपल्या फिर्यादीचा अर्ज चालला आहे. परंतु हे फिर्यादीचे अर्ज फक्त पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचत आहेत आणि पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेल्या प्रकरणाला आता पोलीस फक्त एक पुरवणी म्हणून, पुरवणीपेक्षा त्याच्यात जबाब घेऊन त्या लोकांचे नाव नोंदवण्याचा प्रयत्न चालू आहे. खऱ्या अर्थानं जर अशा पद्धतीची जर भूमिका असेल तर पोलीस प्रशासनाची ही भूमिका आता चुकीची आहे असं म्हणता येईल. कारण पोलीस प्रशासनानं ज्या पद्धतीने याच्यावर दावे दाखल केले पाहिजेत, ज्या पद्धतीने याला पुरवणी लावल्यानंतर एका गुन्ह्यामध्ये जर तुम्ही 70 आणि 75 लोक कोंबतायत आणि जवळपास माहितीच्या अधिकाराखाली मागितल्यानंतर 99 लोकांची यादी आली आहे की त्या यादीमध्ये अजूनही पोलीस प्रशासनाने काहीही पावलं उचललेली नाही आहेत. त्यांना माहिती अधिकाराचं उत्तर देणंही शक्य वाटलं गेलंय. म्हणजे काय द्यावं हा विषय त्याच्या डोक्यात येत नाही. म्हणजे ही जी भूमिका तिरदा तिटपीटची भूमिका पोलीस प्रशासनाची झाली ना, ते पोलीस प्रशासनाला आता खडबडून जागं होणं गरजेचं आहे. कारण की हा विषय सर्वसामान्य माणसाचा आहे. जर गुन्हे दाखल करून त्या गोष्टीला जर न्याय देता आला ना, तर त्यापेक्षा मोठं यश आता कोणतं पोलीस प्रशासनासमोर नाहीये. कारण की तुम्ही कुटेंना संध्या दिल्या, कुटेंना ज्या पद्धतीने शिष्टमंडळ स्थापन करून तुम्ही कुटेंच्या आणि ठेवीदारांमध्ये समन्वय निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पण आता सगळ्यात मोठी गोष्ट आहे ती कुटेंच्या विरोधात जेवढे गुन्हे तुम्हाला अर्ज येत आहेत, फिर्यादी येत आहेत, तेवढ्या फिर्यादींवर तुम्हाला आता विचार करून त्याच्यावर गुन्हे दाखल करणं हे तुमचं आता कर्तव्य झालेलं आहे. कारण की तुम्ही एका बाजूला फक्त न्याय देऊ शकत नाही, त्या दुसरी बाजू जी आहे ठेवीदारांची, ठेवीदारांनी तुमच्या बाजूनं तुमच्या शिष्टमंडळाचा मान ठेवून तुमच्या गोष्टीमध्ये एक समन्वय निर्माण होण्याची आशा बघितली. कारण की त्यावेळेस सुद्धा प्रशासनाचं एकच मत होतं की कागद काळे झाले की प्रशासकीय व्यवस्था ही ढासळणार, याला न्यायप्रविष्ट झाल्यानंतर पैसे मिळण्याची शाश्वती ज्या पद्धतीनं म्हणजे एक त्याला खूप मोठा काळ लागेल, त्यापेक्षा कमी काळामध्ये सर्वसामान्य माणसाचे कसे पैसे पोहोचवता येतील याकडे प्रशासनाचं लक्ष होतं. पण प्रशासनाला या गोष्टीमध्ये कुठेंनी तोंडावर पाडलंय, कुठेंनी या गोष्टीमध्ये त्यांना कसल्याही पद्धतीचा फक्त त्यांच्या गोष्टीचा गैरफायदा घेतला, मात्र हातात काय दिलं तर फक्त एक काय ती शब्दही मला उच्चारू वाटत नाही. आणि या गोष्टीची जर प्रक्रिया जर प्रशासनाला मिळाली असेल, असा प्रकारचा प्रसाद जर प्रशासनाला मिळाला असेल, तर आता प्रशासनाने ठामपणे ठेवीदारांच्या पाठीमागे राहून ठेवीदारांच्या प्रत्येक कंप्लेंटची दखल घेऊन त्या कुटेंवर जेवढे गुन्हे दाखल करता येतील तेवढे गुन्हे दाखल करावे. कारण की या सगळ्या गोष्टीचा आलेख फक्त सामाजिक परिस्थिती निवळण्याशी होता आणि हे निवळलेली परिस्थिती आता तुमच्या हातात राहिलेली नाहीये किंवा ठेवीदारांच्याही हातात राहिलेली नाहीये. कारण की या गोष्टीच्या ज्या गोष्टी डी डी शर्मा, ते ब्लॅक रॉक, मिनमेंटा या ज्या कंपन्या आहेत ना, या कंपन्या आता कुठे फायनान्स करतील का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि ज्यांनी ज्यांनी जे जे लोक विद्वत्त आहेत, ज्या लोकांनी या गोष्टीची सर्च करून याच्या माहित्या गोळा केल्या, त्या लोकांच्या मते तर हे लोक फार मोठी आहेत आणि या लोकांपर्यंत कुठे पोहोचू शकतील का नाही हाच आम्हाला सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाला उत्तर जर यांच्या पद्धतीने जर झालं तर खूप सोन्याहून पिवळं होईल असं म्हणणारीही लोक आम्हाला भेटली. मग या सगळ्या गोष्टीचा एकच आलेख निर्माण होतो, एकच निष्कर्ष निघतोय की कुटेंच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी आता फलित होणार आहेत त्या कायद्याच्या चौकटीतच झाल्या पाहिजे. कायद्याच्या पलीकडं तुम्हाला काही करायचं असेल आता त्याची मुभा संपलेली आहे. कारण की जोपर्यंत सहानुभूती होती, जोपर्यंत विश्वास होता आणि या विश्वासाच्या जोरावर तुम्हाला सर्वसामान्य माणसांनी केलेली मदत ही खूप मोठी होती. परंतु आता या गोष्टींचं हे नाही राहिलं, तुम्हाला त्या गोष्टींचं तुम्ही तारतम्य बाळगलं नाही आणि या बाळगलं नसल्यामुळं आता फक्त तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, म्हणजे आता कुटेंची यात्रा ही इतकी लांबणार आहे की या गोष्टींचा न्याय निवाडा होण्यासाठी आता केंद्राला स्वतः लक्ष घालणं गरजेचं आहे. या गोष्टी कलेक्टर साहेब आता तुम्ही तुमच्या पद्धतीच्या रिपोर्ट फक्त महाराष्ट्रापुरत्या मर्यादित ठेवू नका. तुमच्या या सगळ्या गोष्टीचा आलेख तुमच्या गृह मंत्रालयाने या संदर्भित मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या स्थापनेच्या ज्या ठिकाणी कार्यालय आहेत त्या ठिकाणी या गोष्टीच्या सुगावे तुम्ही द्यायला सुरुवात करा. या गोष्टीची माहिती द्यायला सुरुवात करा, जेणेकरून फक्त बीड जिल्ह्याचा प्रश्न नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं लोन पसरलेलं आहे आणि महाराष्ट्रामधल्या अनेक लोकांना या मल्टीस्टेटनं गंडा घातलेला आहे. त्यामुळे या प्रश्नाला कुठंतरी आता तडा झाला पाहिजे. कारण की नगरहून मला खूप काही फोन येत होते, पण नगरच्या पोलीस स्टेशनमधून या मल्टीस्टेटच्या देय मल्टीस्टेटच्या संदर्भात कसलीही मदत होत नाहीये. फोनवर फोन करून सुद्धा तिथले पोलीस प्रशासन व्यवस्था नगरला येऊन तुम्ही माहिती घेऊन जा असा अट्टहास चालू आहे. मग या गोष्टीमध्ये जर अशा पद्धतीचे जर ध्येय मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी असेल किंवा शनिछत्र क्रेडिट सोसायटी असेल, या दोन्ही सोसायटीच्या माहित्या काढण्याचा प्रयत्न केला पण हातात काहीच लागलेलं नाही. परंतु या परिस्थितीमध्ये जर या गोष्टी एका सेंट्रलाइज केल्या, ज्या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी फेडरेशनमधून यांना परवानग्या मिळतात त्या परवानग्याच्या ठिकाणी जर यांच्या चौकशा सुरू केल्या तर ह्याच्यातून काही ना काहीतरी फलित निघाल आणि सर्वसामान्य माणसाला जो मिळणारा दिलासा आहे, जो मिळणारा एक श्वास आहे, तो सुटकेचा निघेल एवढीच आशा बाळगतो. नमस्कार.